ऐतिहासिक वारसा असलेल्या हर्णे येथील सुवर्णदुर्ग किल्ल्याची नोंद युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये झाल्यामुळे दुर्गप्रेमींमधून आनंद व्यक्त केला जातोय. दापोलीमधील हर्णे येथील समुद्रात असलेला सुवर्णदुर्ग किल्ला आता जागतिक पर्यटनाच्या नकाशावर अधोरेखित होणार आहे. यामुळे दापोलीतील पर्यटनावर आणखी मोठा सकारात्मक परिणाम भविष्यकाळात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून ताब्यात घेतलेला हा सुवर्णदुर्ग सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा मानला जात होता. यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याच्या डागडुजीसाठी विशेष खर्च केल्याचा उल्लेख इतिहासामध्ये आढळतो. त्यानंतर आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांनी देखील या किल्ल्यावर जास्त काळ वास्तव्य केल्याचा उल्लेख सापडतो. सुवर्णदुर्ग किल्ल्याला लागूनच किनाऱ्यावर तीन किल्ले असल्याची नोंद आहे आणि हे किल्ले देखील आजही त्या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतं. गोवा किल्ला, फतेहगड आणि कणकदुर्ग असे तीन किल्ले सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या संरक्षणासाठी बांधण्यात आल्याचं देखील इतिहासात नोंदीमध्ये सापडतं. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये युनेस्कोच्या टीमकडून सुवर्णदुर्ग किल्ल्याचं सर्वेक्षण करण्यात आलं होतं. या टीमनं प्रत्यक्ष किल्ल्यावर येऊन त्याची पाहणी करत अहवाल तयार केला होता आणि त्यानंतर जागतिक वारसा यादीत स्थान मिळालं आहे. किल्ल्याची नोंद जागतिक वारसा यादीत झाल्यामुळे स्थानिकांमधून आनंद व्यक्त केला जातोय. हा आनंद ऐकूया त्यांच्या प्रतिक्रियांमधून.
व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हर्णे गावामध्ये एकूण चार किल्ले आहेत, गड किल्ले. त्या गड किल्ल्यांचं संवर्धन होण्याची आज गरज होती. त्यासाठीच आज ज्या युनेस्कोच्या टीमने आपल्या किल्ल्याची निवड केली आहे, त्यामुळे या ठिकाणी आता जागतिक दर्जाचे पर्यटक येणार आहेत आणि या पर्यटकांची या गावामध्ये वाढ होणार आहे. त्या निमित्ताने आम्हाला गावाकऱ्यांना व आपल्या तालुक्यातील सर्व लोकांना, प्रशासनाला जागतिक लोक येणाऱ्या पर्यटकांसाठी जागतिक सुविधा त्या मिळवल्या पाहिजेत मिळाल्या पाहिजेत व पर्यटकांची या ठिकाणी आता रेलचेल वाढणार आहे. त्या दृष्टीने सरकारने किल्ल्यामध्ये जाण्यासाठी जी अडचण आहे त्यासाठी एक गव्हर्नमेंटतर्फे किंवा भारत सरकारतर्फे आपल्या बोटीची सुविधा करून किल्ल्यामध्ये सर्व पर्यटकांना जाण्याची सुविधा करावी अशी विनंती आहे.
सुवर्णदुर्ग किल्ल्याला जागतिक दर्जा प्राप्त झालेला आहे, तर आम्हाला इथल्या स्थानिक लोकांना खूप आनंद झालाय, खूप म्हणजे खूपच आनंद झाला. त्याच्या बदल्यात आज लोकांनी रॅली पण काढली, तहसीलदार मॅडम आणि महसूल विभागाचे बरीचशी लोक पण आली होती. बऱ्याच वर्षाचं हे स्वप्न होतं, ते पूर्ण झालेलं आहे. कारण आमची बरीच वर्षाची मागणी होती की आमच्या किल्ल्यांना काहीतरी दर्जा प्राप्त व्हावा, कारण एवढे गड किल्ले बांधलेले आहेत, राजाने जिंकलेले आहेत, त्याचं काहीतरी चीज व्हावा आणि ते आता चीज झालेलं आहे. सुवर्णदुर्ग जागतिक दर्जा प्राप्त मिळाला आहे आणि त्याच्यामुळे आमचं स्वप्न पूर्ण झालं असं आम्ही मानतो.
प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.